दादा, तुम्हाला एक अतिशय गोड दृष्टांत सांगतो, ध्यान देऊन ऐका. ते पुन्हा जोग महाराजांचं आहे. आळंदीला जोग महाराजांनी संस्था टाकली बरं का. संस्थेमध्ये चार विद्यार्थी, किती? चार विद्यार्थी. एक बंकट स्वामी, दुसरा म्हणजे मामासाहेब दांडेकर, तिसरा लक्ष्मी इगतपुरीकर आणि चौथा म्हणजे मारुतीबा गुरु. असे चार विद्यार्थी शिष्य. आणि जोग महाराज ज्ञानेश्वरी शिकवायला लागले. काय? जोग महाराज ज्ञानेश्वरी शिकवायला लागले. माझ्याकडे द्या. पहिली संस्था सुरू झाली. संस्थेमध्ये अभ्यास सुरू झाला. सकाळी पहाटे 5 ते 7 पाठामध्ये ज्ञानेश्वरी शिकवली जायची. आणि वाऱ्यासारखी बातमी पुण्या शहरात पोहोचली की आळंदीला जोग महाराज ज्ञानेश्वरी शिकवायला सुरुवात केली. याच्यासाठी शिकवतात की त्यांना संस्था करायची, संस्था बांधायची, विद्यार्थ्यांना शिकवण द्यायचे. काय? विद्यार्थ्यांना शिकवण द्यायचे. विद्यार्थ्यांना फी नाही, शिक्षकांना पगार नाही. काय? विद्यार्थ्यांना फी नाही, शिक्षकांना पगार नाही, अशी संस्था करायची. त्याच्यासाठी महाराज प्रयत्न करतात. ज्ञानेश्वरी सांगतात, चांगदेव 65 सांगतात, हरिपाठ सांगतात आणि जोग महाराजांच्या संस्थेमध्ये विद्यार्थी तयार होतात. अशी एका पुण्यातल्या श्रीमंत धनिकाला मिळाली. त्याला ऐकायची इच्छा होती. ते धावतच आला, "ओ जोग महाराज, ओ जोग महाराज." तर जोग महाराज म्हणाले, काय? जोग महाराजांना तो श्रीमंत माणूस म्हणाला, "जोग महाराज, मला ज्ञानेश्वरी शिकवा." काय? मला ज्ञानेश्वरी शिकवा. तर जोग महाराज म्हणाले, काय हरकत नाही, आमचं शिकवायचं कामच, पण आमची वेळ आहे 5 ते 7, त्या वेळेत या. चप्पी करा, धोतर घाला, नेहरू घाला, चांगली टोपी घाला, तुमचं सगळं सोडून द्या आणि आमच्या पाठाला येऊन बसा. तर तो श्रीमंत माणूस जोग महाराजांना म्हणाला, "जोग महाराज, मला 5 ते 7 या वेळेत जमणार नाही, कारण की मला लवकर उठायची सवय नाही, मी येऊ शकत नाही." तर तो जोग महाराज म्हणाले त्याला, आमचा नियम तो नियम, 5 ते 7. तर जोग महाराजांना म्हणाल, "जोग महाराज, तुमच्या संस्थेचं बांधकाम करायचं ना, जणू 2-3 मजली तुम्हाला संस्था बांधायची ना, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता ना. आता एक काम म्हटले, मी एकटा पट्ट्या तुम्हाला 3 मजली बिल्डिंग बांधून देतो, तेवढी मला ज्ञानेश्वरी सांगा 10 ते 12. एकेकाला मागण्यापेक्षा आणि एकाकडून घेण्यापेक्षा हा एकटा पट्ट्या तुम्हाला 3 मजली बिल्डिंग बांधून देतो. किती? 3 मजली बिल्डिंग बांधून देतो, तेवढी मला ज्ञानेश्वरी शिकवा. काय? तेवढी मला ज्ञानेश्वरी शिकवा. तर जोग महाराज त्याला म्हणाले, काय? जोग महाराज त्याला म्हणाले, तुझे पैसे पण नको, तुझे बांधकाम पण नको. काय? तुझे पैसे पण नको, तुझं बांधकाम पण नको. तुला ऐकायचीच असेल तर आमच्या वेळेत ये बस. काय? आमच्या वेळेत ये बस. तर श्रीमंत माणूस जोग महाराजांना म्हणाल, जोग महाराज, काय? तो श्रीमंत माणूस जोग महाराजांना म्हणाल, "जोग महाराज, तुम्हाला माझ्या एवढा पैसे देणार कुठंच भेटणार नाही. काय? माझ्या एवढं तुम्हाला पैसे देणार कुठंच भेटणार नाही." तर जोग महाराजांनी किती गोडसं उत्तर द्यावं, किती छानसं उत्तर द्यावं. तर जोग महाराज सुद्धा त्याला म्हणाले, काय? त्याला म्हणाले, माझ्या एवढं पण तुला पैसे स्वीकारणारा कुठंच भेटणार नाही, काळजीच करू नको. तू जसा मला भेटला ना, तसा मी तुला भेटलो. तुझ्या पैशाची गरज नाही. काय? तुझ्या पैशाची गरज नाही. तो माणूस निघून गेला. काय? तो माणूस निघून गेला. पाठातला विद्यार्थी म्हणजेच बंकट स्वामी विचारला, का हो, आपल्याला कोणाकडून तरी पैसे घेण्यापेक्षा, कोणाकडून तरी वर्गणी मागण्यापेक्षा एकटा बांधून देत होता. काय? एकटा बांधून देत होता, तुम्ही त्याचे पैसे का घेतले नाही, का स्वीकारले नाही? तर जोग महाराज म्हणाले, स्वामी महाराज विद्यार्थ्यांनो, त्याचा पैसा 2 नंबरचा आहे. किती? 2 नंबरचा आहे. 2 नंबरच्या पैशाने संस्था बांधली तर आपली संस्था 10 वर्षात पडून जाईल. किती? 10 वर्षात पडून जाईल. विकास होणार नाही, त्यातले विद्यार्थी शिकणार नाही. काय? त्यातले विद्यार्थी शिकणार नाही. मला अशी संस्था बांधायची ती 100 वर्ष नाही, 1000 वर्षापर्यंत टिकलीच पाहिजे. किती? 1000 वर्षापर्यंत टिकलीच पाहिजे. बघा, तिच्यातले 100 वर्ष निघून गेले. किती? 100 वर्ष निघून गेले. या संस्थेला अशी इतकी सुद्धा चिरबागही नाही. काय? इतकी चिरबागही नाही. आमच्यासारखे हजार विद्यार्थी तिच्यामध्ये तयार होतात.